गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये कुलधर्म आणि कुलाचाराला अति महत्त्व दिलेलं आहे. कारण ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये, ज्या कुळामध्ये कुलधर्म आणि कुलाचार हे अखंड शास्त्रोक्त आणि कुलधर्मरीतीनुसार चालू असतात, तिथे कोणत्याही प्रकारचे आघात त्या कुळाला विचलित करत नाहीत. त्या कुळाचा प्रजातंतू, आर्थिक व्यवस्था, कीर्ती, सामाजिक, शैक्षणिक आणि सोबतच आध्यात्मिक प्रगती ही अबाधित होत असते. म्हणून त्यासाठी कुलधर्म आणि कुलाचार हे अत्यंत आवश्यक आहेत. आणि कुलधर्म आणि कुलाचाराचा सर्वोत्तम कालावधी म्हणजेच शरद काळात येणारी श्रीमातेची, श्री जगन्मातेची अतिउच्च सेवा म्हणजेच शारदीय नवरात्री उत्सव. या शारदीय नवरात्री उत्सवामध्ये अनेक प्रकारच्या शंका, अनेक प्रकारचे आचरणातल्या त्रुटी या समजून घेण्यासाठी आपण आज एकत्रित आलेलो आहोत. त्यातलं पहिले शंका येते ती म्हणजे घटस्थापना केव्हा करावी, ही सर्वात प्रथम आलेली शंका. बहुतेक ठिकाणी आज बघायला मिळतं, घटस्थापना असो, गणेशोत्सव असो, दीपावलीची पूजा असो, या सर्वांमध्ये मुहूर्त बघितले जातात की अमुक अमुक वाजेपासून अमुक अमुक वाजेपर्यंतचा मुहूर्त. परंतु घटस्थापनेमध्ये आपल्या घरातल्या पूजनांसाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त बघण्याची आवश्यकता नसते. साधारणतः आपल्या घरी दुपारी 12 वाजेच्या आत घटस्थापना, पूजा, अभिषेक, नैवेद्य, आरती ही झालेली असावी असा शास्त्राचा दंडक आहे. म्हणून मग कोणत्याही भूलथापांना बळी न जाता व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्या घटांची स्थापना करता येते. पुढचा प्रश्न येतो, घटस्थापना कशी करावी? यामध्ये आपापल्या प्रांतानुसार थोडा भेद येतो. तो कसा, काही प्रांतामध्ये, काही प्रभागांमध्ये घटस्थापना करताना कोणत्याही प्रकारच्या टोपली किंवा बांबूच्या कोणत्याही पात्रात माती न घेता सरळ घराच्या कोपऱ्यामध्ये व्यवस्थितरित्या मातीचा त्रिकोण किंवा चौकोन करून त्यावर बी पेरून पुढची घटस्थापना होते. जसं तुळजापूरच्या मंदिरात आपल्याला बघायला मिळतं. तुळजापूरच्या मंदिरामध्ये एका मंदिराच्या कोणातच सर्व माती एकत्र करून घटस्थापना व्यवस्थित करतात. मग त्या भागामध्ये अशी प्रथा प्रचलित आहे. काही भागांमध्ये व्यवस्थित मातीची स्थापना टोपलीमध्ये केली जाते, त्यावर घट, त्यात पाणी, त्यात संबंधित वृक्षांची पानं, विड्याची पानं, त्यावर नारळ ठेवून घटस्थापना होते. काही भागामध्ये घटावर नारळ पण नाही, तामण पण नाही, फक्त पानं असतात, रोज त्यामध्ये पाणी ओतलं जातं.
आणि मुख्य जी वेदोक्त किंवा शास्त्रोक्त घटस्थापना आपल्याला सांगितली जाते त्यामध्ये अशा पद्धतीच्या घटावर छोट्या तामणात किंवा ताटलीमध्ये अक्षता भरून त्यावर आईसाहेबांचा टाक ठेवून घटावर स्थापना केली जाते. ही वैदिक आणि शास्त्रोक्त पद्धती आहे. म्हणून आपल्या प्रांतामध्ये, आपल्या कुळामध्ये पूर्वापार जी पद्धती असेल त्या पद्धतीनुसार घटस्थापना करावी. काहींचं म्हणणं पडलं, आमच्या घरामध्ये घटस्थापना नसते, आम्ही नव्याने सुरू करू शकतो का किंवा त्याच्यावर काही दुसरी सेवा करू शकतो का? याचं उत्तर असं येतं, पूर्वी प्रत्येकाच्या घरी घटस्थापना होती, कुलधर्म होते, कुलाचार होते, परंतु आपल्यावर अनेक परकीय आक्रमण झाले असल्या कारणाने बहुतेक कुळामध्ये त्यांचे कुलाचार लुप्त झाले, खंडित झाले, काहींना माहिती नाहीसे झालेत. परंतु नव्याने आपल्याला घटस्थापना करायची असेल, करण्यास हरकत नाही, 100% करू शकतो आपण, कारण पूर्वापार हे विधी आपल्या कुळामध्ये होते. मग नव्याने करत असताना कुलधर्म कुलाचार कसे करायचे, घटस्थापना कशी करायची, तर उत्तम रीती आणि सर्वसमावेशक जो असतो तो म्हणजेच आपल्या घटावर तामणामध्ये तांदूळ भरून त्यावर आईसाहेबांची स्थापना करणे हा सर्वमान्य शास्त्रोक्त विधी आहे. त्या पद्धतीने आपण घटस्थापना करू शकतात. पुढचा आपला प्रश्न येतो, सूतक किंवा वृद्धी आल्यास घटस्थापना करावी का, असल्यास कशी? आता यामध्ये असा शास्त्राधार आहे, आपल्याला सूतक किंवा वृद्धी जरी पडली तरी घटस्थापना आपल्याला करता येते. कशी? बघा, जर आपला सूतक किंवा वृद्धी ही घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी संपत असेल तर तिसऱ्या दिवशी घटस्थापना करा, पाचव्या दिवशी करा, सातव्या दिवशी करा किंवा शेवटच्या नवमीच्या दिवशी करू शकतो. याचा उल्लेख धर्मसिंधू निर्णय सिंधूमध्ये सुद्धा आहे, सोबत आपल्या दाते पंचांगामध्ये सुद्धा दिलेला असतो. नवरात्री उत्सव, सप्तरात्री उत्सव, पंचरात्री उत्सव, त्रिरात्री उत्सव किंवा एकरात्री उत्सव असा दिलेला आहे. याचा अर्थ काय, 9 दिवस नाही जमली परंतु याला फक्त सूतक आणि वृद्धी हा एकमेव पर्याय आहे. नाहीतर घरात जवळच लग्न आहे म्हणून आम्ही 9 दिवसाची न करता 7 दिवसाची चालणार नाही. सूतक किंवा वृद्धी हे अपरिहार्य कार्य असले तरच आपण ह्या पर्यायांचा वापर करू शकतो. 9 दिवसांची, 7 दिवसांची, 5 दिवसांची, 3 दिवसांची किंवा 1 दिवसाची घटस्थापना आपण करू शकतो. पुढे जर कोणाला 9च्या 9 दिवस सूतक किंवा वृद्धीमध्ये जात असतील तर त्यांनी दुसऱ्या गोत्राच्या कोणत्याही व्यक्तीकडनं किंवा आपल्या गावातल्या कोणत्याही पुरोहिताकडनं 9 दिवसांची स्थापना करून घ्यावी. तिथून त्यांना दूध साखरेचा नैवेद्य त्यांनीच घरून आणून दाखवावा एवढी विनंती करायची, परंतु घटस्थापना चुकवायची नाही, कोणत्याच कारणावरनं नाही. हा पर्याय येतो.
पुढचा एक प्रश्न आला होता की घरच्या घरी आम्ही ललिता पंचमी पूजा कशी करू शकतो. आता याचा मुख्य शास्त्रोक्त विधी जर बघितला तर तो मोठ्या प्रमाणामध्ये विस्तृत येतो, परंतु घरच्या घरी करायची असेल तर जिथे तुम्ही घटस्थापना केली असेल त्या घटस्थापनेवरच्या तुमच्या कुलदेवीलाच श्रीमातेचा स्वरूप मानून त्यांना गंधाक्षत फुलं, बेलपत्र वाहून, धूपदीप दाखवून अनारशाचा, मोदकाचा किंवा वड्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा असतो आणि 48 दुर्वेची जुडी हातात घेऊन ललिता पंचक स्तोत्र, ललिता सहस्रनाम स्तोत्र, ललिता त्रिशती स्तोत्र यापैकी कोणताही स्तोत्राचा उच्चार तुम्हाला योग्यरित्या करता येत असतील ते स्तोत्र प्राकृत किंवा मराठी जसे असतील, प्राकृत किंवा संस्कृत जसे येतील त्या पद्धतीने म्हणून आपण ते हातातल्या दुर्वेचे जुडीचं समर्पण आपल्या आपल्या कुलदेवीच्या चरणी करावं, जेणेकरून आपल्याला ललिता पंचमी व्रत अंशतः केल्याचं पुण्य नक्कीच मिळेल. त्याच्या पुढचा एक प्रश्न होता की अष्टमी आणि नवमी यापैकी आमचे कुलाचार जेव्हा असतील त्यानुसार कशा पद्धतीने करावेत. आता बघा, ज्यांचे कुलाचार अष्टमीला असतात त्या लोकांनी अष्टमीच्या दिवशी घटावर विश्रांती असलेल्या जगन्मातेला जागृत करावं, म्हणजे त्यांना तिथून घंटेचा नाद करून उचलावं, यथोक्त त्यांना स्नानविधी घालावा. स्नानविधी घातल्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना जागेवर ठेवावं. जागेवर ठेवून त्यांचं पंचोपचारी पूजन करावं आणि जो काही तुमचा कुलधर्म कुलाचाराचा विधी असेल तो तिथे संपन्न करावा, परंतु घट हलवायचा नाही. घट आपला जो हलतो म्हणजे घटाचं उत्थापन जे होतं ते नवमीलाच होतं, अष्टमीला फक्त तुमचा कुलाचार असल्या कारणाने आईसाहेबांचा पूजा अभिषेक नैवेद्य तेवढाच अष्टमीला होईल, घट हलणार नाही. ज्यांचा नवमीला असेल त्यांनी याच पद्धतीने करायचा. नवमीच्या दिवशी शेवटची पूर्णावरणाची आपली आरती झाल्यानंतर घट हलवायचा, असा विधी असतो आपला. त्यानंतर पुढचा एक प्रश्न होता, काही भागांमध्ये दसऱ्याला उपवास सोडला जातो, मग काय करावं? तुमचे कुलाचार जसे असतील त्यानुरूप करा. ज्यांच्या अष्टमीला असतील त्यांनी अष्टमीला आरती नैवेद्य, ज्यांचा नवमीला असेल त्यांनी नवमीला आरती नैवेद्य, ज्यांचा दशमीला असेल त्यांनी दशमीला आरती नैवेद्य. शक्यतोवर नवमीच्याच दिवशी सर्व कुलाचार होतात, उपवास बहुतेकांचा दशमीला सुटतो, म्हणून मग कुलधर्म कुलाचाराच्या अनुरूप उपवास कसे धरायचे कसे सोडायचे हे ठरवायचं. बहुतेकांचं विचारणा असते की आम्ही कशा पद्धतीने व्रत करू शकतो, तर नवरात्रीचे व्रत करण्याचा प्रभाग किंवा पद्धती हा जो तुमच्या भागामध्ये तुमच्या कुळात असेल त्या पद्धतीने करा. काही कुळामध्ये रोज सायंकाळी जेवण करून व्रत सोडलं जातं, काही कुळांमध्ये एकदा प्रतिपदेला उपवास केला जातो, एकदा नवमीला केला जातो. म्हणून तुमच्या कुळात जसे उपवासाच्या पद्धती असतील तशा करा.
ज्यांना कोणाला नव्याने सुरू करायची असेल किंवा व्रतांची अनुभूती घ्यायची असेल त्यांनी एक वेळा जेवण करून किंवा नवमीच्या दिवशी जेवण करून उपवास करू शकतात. आपल्याला जसं सामर्थ्य शारीरिक असेल त्या पद्धतीने करा. शेवटी उपवासामध्ये आपण लंघन करतो त्यापेक्षा तुम्ही सेवा करून जो भाव जागृत मनातून करता त्यावर तुमची फलश्रुती जास्त अवलंबून असते. पुढचा प्रश्न येतो, सर्व देव घटी बसवावे का? नाही. आपल्या कुलधर्मकुलाचारानुसार घटी कोणाची बसली जाते? घटी कोण बसतं? फक्त जगन्माता. म्हणून आपल्या देवघरातला कुलदेवीचा टाक तेवढाच फक्त घटावर बसतो. इतर देवी देवतांची नियमित पूजा केली जाते, जशी आपण रोज करतो देवघरातल्या देवांची. सर्व देवांना घटी बसवलं जात नाही. हा एक फरक लक्षात घ्या. फक्त कुलस्वामिनीच घटावर बसते, इतर देवी देवता नाही.